अर्ज भरण्याच्या वेळी वंचित बहुजन आघाडीने माघार घेतली आहे. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांना वंचितने पाठिंबा दिलाय. शेवटच्या क्षणी पाठिंबा पत्र दिल्याने आनंदराज आंबेडकर नाराज असल्याचं बोलले जात आहे. अशात आता आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा निवडणुकीतून माघार घेत असल्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याआधी आनंदराज आंबेडकर यांनी आपल्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, निवडणुकीतून माघार घ्यावी, अन्यथा मताची विभाजनी होऊ शकते, अशी अनेक समाज बांधवांनी आनंदराज आंबेडकर यांच्याकडे विनवणी केल्याची चर्चा होताना दिसून येत आहे. वंचितच्या मताचा बळवंत वानखडेंना सरळ फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
वंचितचा उशिरा पाठिंबा मिळाल्याने रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर नाराज असल्याचं बोललं जातंय. शेवटच्या क्षणी पाठिंबा पत्र दिल्याने नाराज असल्याचे बोलले जात आहे. अशात आता आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा निवडणुकीतून माघार घेत असल्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याआधी आनंदराज आंबेडकर यांनी आपल्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, निवडणुकीत माघार घ्यावी, अन्यथा मताची विभाजनी होऊ शकते, अशी अनेक समाज बांधवांनी आनंदराज आंबेडकर यांच्याकडे विनवणी केल्याची चर्चा होताना दिसून येत आहे. आनंदराज आंबेडकरांचे निकटचे पदाधिकारी इरविनजवळ थेट मुंबई येथून दाखल झाल्यानंतर स्थानिक आंबेडकरी अनुयायांनी त्यांना सुद्धा राजकीय गणित स्पष्ट करून साहेबांनी उमेदवारी मागे घेण्याची विनंती केली होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी नामांकन दाखल केलं. सध्या तरी त्यांची उमेदवारी कायम आहे. त्यांनी आपल्या मोजक्या कार्यकर्त्यांसह दुचाकी रॅली काढून नामांकन अर्ज दाखल केला.
आमची भूमिका स्पष्ट आहे. आमचा जो मूळ पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हा आम्हाला ताकदवान बनवायचा आहे, त्याचं अस्तित्व टिकवायचं आहे. आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष होतो. मागच्या पाच ज्या पोटनिवडणुका जर तुम्ही बघितल्या, देगलूरच्या, सोलापूर, कोल्हापूर, कसबा, पिंपरी चिंचवड येथे एकच रिपब्लिकन पक्ष हा आमचा पक्ष त्यांच्यासोबत होता. आमच्या सभा झाल्या, आमच्या आणि जयंत पाटलांच्या सभा झाल्या, आदित्य ठाकरेंच्या सभा झाल्या, नाना पटोलेंच्या सभा झाल्या. परंतु आज जेव्हा आम्हाला न्याय देण्याची पाळी आली तेव्हा त्यांना आम्हाला बाजूला सारलं. त्याच्यामुळे आम्ही त्यांना या amravati लोकसभेमध्ये जागा तर दाखवूच, त्याचबरोबर इतर सत्तेचाळीस ठिकाणी सुद्धा त्यांना फार मोठा फटका बसणार आहे.
मागील निवडणुकीचा navneetrana पाठिंबा होता.
मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचा navneetrana पाठिंबा होता, तो एका विचारासाठी होता, त्या महाविकास आघाडीसोबत होत्या, सर्व धर्म समभाव या विचारासाठी होता, म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. हा विचार आमचा सर्वात महत्त्वाचा आहे. आज त्यांनी तो विचार सोडला आहे, स-, सर्व धर्म समभावाचा विचार सोडल्यामुळे आज आम्ही त्यांची साथ सोडली.
कुठली विकास कामाची होती की तुम्ही निवडणुकीत जनतेसमोर?
जाणार?
अनेक प्रश्न आहे येथे. जो बेरोजगारा बेरोजगाराचा प्रश्न आहे, इथे इंडस्ट्रियलिस्ट इंडस्ट्रियलिस्टला च्या मार्फत आपल्याला इंडस्ट्रीज आणावं लागतील, ह्या इथे इंडस्ट्रीज येत नाही आहेत. त्या बरोबर इथे शेतीची जी आधुनिक शेती आहे ती आधुनिक शेती अजून या जिल्ह्यामध्ये आलेली नाही आहे. त्याचबरोबर ब बेरोजगारांना एक व्यवस्थित शिक्षण की कशा प्रकारे आपण स्वबळावरती स्टार्टअप करू शकतो, कसं को कोणतं लोन मिळू शकतो, सबसिडी मिळू शकतो, हा एक विचार आहे. महिलांसाठी जे जे काही बचत गट आहे त्या आम्ही त्यांच्यापर्यंत आणू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटी म्हणजे एअरपोर्ट. मी जेव्हा यू पी एचा घटक होतो दोन हजार नऊमध्ये, त्यावेळेस त्यावेळेस एअरपोर्टचे बऱ्यापैकी पुढे गेलो होतं, पण नंतर ते तिथल्या तिथेच आहे. एअरपोर्ट जर इथे आलं तर बरेच बरेच इंडस्ट्रियलिस्ट इथे इंडस्ट्री आणण्यासाठी मागे पुढे बघणार.
तर तिसरीकडे राष्ट्रीय पक्ष समजल्या जाणाऱ्या बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार संजय गाडगे यांनी आपल्या उमेदवारी नामांकन अर्ज शेवटच्या दिवशी दाखल केला. या दरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणा देत आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
जे उमेदवार उच्च शिक्षित उमेदवार असून अ, हा सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत, सरकारी वकील एकनाथ गाडगेजी, त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या, हां संजय गाडगेजी, त्यांनी बहुजन समाज पार्टीचा फॉर्म आज बहुजन समाज पार्टीच्या बॅनरखाली सर्व शेकडो कार्यकर्त्यांच्या समर्थनात त्यांनी ते आतमध्ये गेलेले आहे दाखल करण्यासाठी. आम्ही त्यांच्या समर्थनार्थ amravati जिल्ह्याची पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहोत आणि बहुजन समाज पार्टी, बहुजन महापुरुषांची विचारधारा या माध्यमातून आम्ही घराघरात पोहोचवण्याचं काम यावेळेस करणार आहोत.
यात आता बसपा वगळता आंबेडकरी उमेदवारांनी वेळीच माघार घेतल्याने त्याचा थेट फायदा बळवंत वानखडेंना मिळणार आहे. मात्र हा प्रयत्न थांबविण्यासाठी देखील विरोधकांचा मोठा प्रयत्न सुरू आहे.